न्यूज आहे. मुंबईमधील मतदार यादी संदर्भात धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. मुंबईमध्ये दुबारच नव्हे तर 103 वेळा नाव असलेले मतदार असल्याचंही समोर आलंय. तब्बल 4,33,000 नावं एकापेक्षा जास्त वेळा आहे अशी माहिती आहे. तर मुंबईमध्ये दुबार मतदारांची संख्या सुमारे 11 लाखांवर असल्याचंही कळत आहे. दुबार नावं हटवण्यासाठी पालिका विशेष मोहीम राबवणार आहे. मात्र या एवढ्या वेळेमध्ये ही मोहीम यशस्वी होईल का आणि जेवढी आकडेवारी ही लाखांमध्ये येते त्या सगळ्यांची एक प्रकारे छाननी करणं शक्य होईल का, हाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. दुबार नावं हटवण्यासाठी पालिका विशेष मोहीम राबवणार आहे. 23 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत दुबार नावं हटवण्यासाठी मोहीम राबवली जाणार आहे. त्यामुळे 23 नोव्हेंबर पासून ते 5 डिसेंबरचा हा जो कालावधी आहे 10-15 दिवसांचा, या कालावधीमध्ये 10-12 दिवसांचा असं म्हणता येईल आणि या कालावधीमध्ये हे सर्व काम पूर्ण होईल का हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपल्या प्रतिनिधी सुस्मिता भदाने आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुस्मिता, काय सांगाल, जी मतदार यादी आहे BMC मधील त्याविषयी धक्कादायक अशी आकडेवारी समोर येते, काय काय ही माहिती आहे?
आपण बघतोय की मुंबईमध्ये अतिशय धक्कादायक माहिती समोर येते. तब्बल 4 लाखाहून अधिक व्यक्तींची नावं ही दुबार असल्याचं पाहायला मिळतंय. सुमारे 11 लाख डुप्लिकेट मतदार आहे आणि यातील अनेकांची नावं एकदा नव्हे तर तब्बल 103 वेळा असल्याचं सुद्धा पाहायला मिळतं आहे. म्हणजेच दुबार नव्हे तर 103 बार असणारे हे मतदार आहे, त्यांना शोधणं हे आता महत्वाचं काम असणार आहे. 23 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत दुबार मतदार हटवण्यासाठीची मोहीम राबवली जाणार आहे. 24 वॉर्डमधील निर्णय आणि हा जो निवडणूक कार्यभार आहे त्यांच्या मदतीनं सहाय्यक आयुक्तांना ही विशेष मोहीम राबवण्यासाठी जबाबदारी ही देण्यात आलेली आहे. डुप्लिकेट मतदारांची संख्या ही तब्बल 11 लाखांवर पोहोचलेली आहे आणि या सगळ्या मतदारांमुळे एकूणच लोकशाहीच्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. ज्या पद्धतीनं दुबार मतदारांचा मुद्दा हा लावून धरण्यात आलेला होता, या डुप्लिकेट मतदारांचे नाव नेमके किती वेळा आलेले आहे किंवा ते टाळण्यासाठी कशा पद्धतीनं काम करावं याबाबत मात्र अजूनही स्पष्टता नसल्याचं पाहायला मिळतंय.
बरोबर आहे सुस्मिता, याविषयीचे अपडेट आपण घेत राहूया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणखी एक ब्रेकिंग न्यूज आहे. धक्कादायक अशी ही बातमी नाशिकमधून समोर येते. माजी आमदार निर्मला गावित यांचा भीषण अपघात झालाय. घराजवळ नातवासोबत फेरफटका मारताना हा अपघात झालाय. पाठीमागून येणाऱ्या कारनं निर्मला गावित यांना उडवलं. या अपघातामध्ये माजी आमदार निर्मला गावित या जखमी झाल्या. नाशिकच्या एका खासगी रुग्णालयामधील अतिदक्षता विभागामध्ये निर्मला गावित यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर इगतपुरी विधानसभा मतदारसंघामधून त्यांनी 2014 साली आमदारकी मिळवलेली होती आणि ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता. आणि ती दृश्य सुद्धा आपण बघू शकतो. एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य या ठिकाणी माजी खासदार निर्मला गावित या आपल्या नातवासोबत खेळताना दिसतात. मात्र त्याच वेळेला मागून एक गाडी येते आणि त्या गाडीनं त्यांना उडवलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्या गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते. त्यांच्यावर सध्या ICU मध्ये उपचार सुरू असल्याची माहिती सुद्धा समोर येते. त्यामुळे ही जी गाडी तिथून आलेली आहे त्या गाडीनं हेतुपुरस्सर तर त्यांना उडवलेला नाहीये ना, की हा अपघात चुकीनं घडलाय असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण 3 लोक इथं पुढे जाताना आपल्याला रस्त्यावरून दिसतायत. निर्मला गावित आहे, त्यांच्यासोबत एक लहानगा त्यांचा नातू आणि दुसरी एक महिला आपल्याला पाहायला मिळते. मात्र याच वेळेला मागून ही गाडी आली आणि निर्मला गावित यांना उडवलं.
माजी आमदार निर्मला गावित देखील आहे, ज्यांचा अपघात झालाय. ताई, हा अपघात नेमका कसा घडला होता?
मी वॉकला निघाले होते, माझ्यासोबत माझा नातू होता. कॉलनीतच मी होते फेरफटका मारत आणि अचानक मागून गाडी आली. मी म्हणजे अक्षरशः रस्त्याच्या बाजूला होते, परंतु मागून येऊन गाडीने मला कसा डॅश मारला तो माझ्या काही लक्षात आला नाही. पण डायरेक्ट दवाखान्यात आल्यावरच मला थोडं कळालं.
तुमचा नातूही तुमच्याबरोबर होता?
हो.
किती वाजता घडलं हे सगळं?
साधारण 5:45, 5:45, 6च्या दरम्यान. 6, हां, 5:50 वगैरे असं.
ज्या गाडीने उडवलं तो गाडीवाला थांबला होता का नंतर?
नाही नाही, तो गाडीवाला निघून गेला. आता पोलीस यंत्रणेला कळवलं, आता पोलीस यंत्रणेचा तपास चालू आहे. अजून तरी मला वाटतं त्यांना तो माणूस भेटलेला नाही.
तुम्हाला कुठे लागलं, म्हणजे जास्त मार कुठे?
मला मार हाताला लागलाय, पोटाला लागलाय आणि पायाला लागलाय.
आपण बघतोय निर्मला गावित यांना गंभीर दुखापत झाली. ताई, पोलिसांचा निष्काळजीपणा वाटत नाही का? इतके वेळ झाला अजून ज्यांनी उडवलं तो माहित नाही.
म्हणजे तो सापडायला पाहिजे होता आत्तापर्यंत, पण काय आता पोलीस यंत्रणा कुठे अडकली कळत नाही. सापडला पाहिजे होता एवढ्या वेळात.
तुमच्या नातवाला नाही लागलं ना काही?
नाही नाही नाही, टचवूड त्याला नाही काही लागलं, कारण तो माझ्यापासून थोडं दूर होता.
अजून कोणीतरी एक महिला तुमच्या?
ती केअरटेकर होती माझ्या नातवाची.
हां हां. आणि किती अंतर होतं घरापासून ते?
ती अहो ते हार्डली 200 मीटर, 200ही मीटरच्या आत होतो आम्ही.
तो गाडीवाला थांबलाच नाही का?
नाही, गाडीवाला निघून गेला डॅश मारून.
आपण बघतोय निर्मला गावित आपल्यासोबत होत्या. त्यांना अशा पद्धतीनं ज्या वाहनानं उडवलं ते वाहन जे आहे ते त्या ठिकाणून निघून गेलं. आपण त्यांना आता या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट गणेश कदमसह लक्ष्मण घाटोळ, news18 lokmat, Nashik.
कोणालाही विश्वास बसणार नाही की त्या व्यक्तीची आज परिस्थिती कशी असेल, पण सुदैवाने त्यांच्या पुण्यांमुळे आज त्या कॉन्शियस आहेत, बोलता आहेत आणि त्यांना इंजरीज झालेल्या आहेत, पण खूप गंभीर अशा काही नाही आहेत की त्यांना डोक्याला वगैरे मार लागला असेल असं, पण इंजरीज आहेत, खूप साऱ्या आहेत आणि अजून तो कोण आहे याचाही आम्हालाही अजून कल्पना भेटलेली नाहीये.
गाडी कोणाची होती, कोण चालवत होतं, त्याचा उद्देश काय होता, अजून काहीच कळालेलं नाहीये. म्हणजे नाशिक पोलीस करतं काय याचा खूप मोठा प्रश्न आज आम्हालाही आलाय की ठीक आहे, सामान्य लोकांबरोबर काय परिस्थिती होत असेल मग जर आज माजी आमदारांबरोबर जर ही परिस्थिती आहे की आता एक अर्ध्या तासात माझ्या मते 24 तास होऊन जातील की अजून रिपोर्ट लागला नाही की कोण व्यक्ती आहे.
तर ही दृश्य आपण बघू शकतोय. नेमकं कोणी हा अपघात केला हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय आणि 24 तास झाले तरी सुद्धा ही कार आणि त्या कारचा मालक अजून चालक सापडलेला नाहीये. त्यामुळे या चालकाचा उद्देश नेमका काय होता हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण निर्मला गावित यांना उडवलं अक्षरशः आणि त्याच्यानंतर हा कार चालक पुढे निघून गेल्याचं आपल्याला या सीसीटीव्ही मध्ये पाहायला मिळतंय. एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य आहेत. त्यामुळे आता हा कार चालक नेमका कोण आणि कोणत्या कारणामुळे हा अपघात त्याच्या हातून घडला हाही सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कारण हा कार चालक तिथं गाडी थांबवू शकला असता, कारण दुसरीकडून एक मोठी व्हॅन आपल्याला जाताना दिसते, मात्र त्यानं थांबवली नाही आणि पुढेच तो निघून गेल्याचं दिसून येत आहे.
पोलिसांना आणि किंवा कंट्रोलला किंवा संबंधितांना जर त्याने कॉल केला असता किंवा माहिती दिली असती तर पुढच्या सगळ्या गोष्टी टळल्या असत्या. परंतु सदरचा वाहन चालक हा कुठली माहिती न देता त्यांना उपचाराची गरज असताना हे धडक लागली हे त्याला माहीत असताना सुद्धा तो निघून गेलेला आहे. त्याचा तपास करून आम्ही त्याला लवकरच ताब्यात घेऊ. नाही, की आपण व्हिडिओ पाहिला असेल त्याच्यामध्ये हा एक निव्वळ अपघात आहे, तर त्याच्यावर आम्ही काम करतो आहे आणि आमचे एक दोन अधिकारी त्याच्यामध्ये तपास करतायत.
आणखी एक मोठी बातमी आहे. पुण्यामधील अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. रस्त्यावरून चालणाऱ्या महिलेला बसची धडक बसली. या अपघातामध्ये महिलेच्या पायाला दुखापत झाली आहे. पुण्याच्या औंध रोडवरील आंबेडकर चौकामधली ही घटना आहे. तर या ठिकाणी एका महिलेचा अपघात झाला. अपघातानंतर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही दृश्य आपण बघू शकतोय. बसची धडक या महिलेला बसलेली होती, ती चालत पुढे जात होती आणि त्याच धडकेमध्ये या महिलेच्या पायाला दुखापत झाली आहे. यानंतर बातमी आहे कोल्हापूरमधून. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय कोल्हापुरात आलाय. चिमुकला गॅलरीमधून पडला पण सुखरूप बचावला. कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यामधील कोतोली गावात ही आश्चर्यचकित करणारी घटना घडली. गावातील लवटे कुटुंबातील 1.25 वर्षाचा श्रीवंश हा चिमुकला एका अपघातामध्ये सुरक्षितपणे बचावला. गॅलरीमधून अचानक खाली पडल्यावरही केवळ हातावर आणि डोक्याला त्याला किरकोळ मार लागला. जीवावर आलं ते किरकोळ जखमेवर निभावलं आणि मोठा अपघात टळला. रुग्णालयातील तपासणीमध्ये बालकाची प्रकृती ही ठणठणीत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान कुटुंबीय, ग्रामस्थ आणि नातेवाईक साऱ्यांनी या चमत्कारिक घटनेसाठी देवाचे आभार मानले.